सुहास वायंगणकर हे कोल्हापूरमधील एक पर्यावरणवादी आणि वन्यजीव अभ्यासक आहेत. त्यांनी पर्यावरण शिक्षण, जैवविविधता संवर्धन आणि वन्यजीव अधिवासाचे संरक्षण यांसारख्या क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण कार्य केलं आहे. त्यांना यासाठी अनेक पुरस्कारही मिळालेत. त्यांच्या पर्यावरण क्षेत्रातील योगदानाबद्दल कोल्हापुरातील पर्यावरण प्रेमींनी टाऊन हॉल येथे सत्कार केला आहे. पर्यावरणासाठी झोकून दिलेल्या एका कार्यकर्त्याचा कार्यकर्त्यांनीच केलेला सत्कार हा निश्चितच प्रेरणादायी असतो. कोल्हापूर जिल्ह्यातील मातीला केवळ रणांगणाचीच नव्हे तर निसर्गप्रेमींची देखील परंपरा आहे. त्यापैकीच एक नाव म्हणजे सुहास वायंगणकर, जो आपल्या प्रत्येक श्वासात निसर्गाचा आणि पर्यावरणाचा सुगंध घेऊन जगतो. सुहास वायंगणकर हे खरं तर बी कॉमचे विद्यार्थी, जमा खर्चाचा व्यावहारिक हिशोब ठेवणारी व्यक्ती पर्यावरणासारख्या व्यापक क्षेत्रात भरीव कामगिरी करत आहे. त्यांनी वन्यजीव अधिवासाच्या संरक्षणाबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्याची जैवविविधता या पुस्तकाचे सहलेखनसुद्धा केलं आहे.
खरं तर मला ह्याची काहीच कल्पना नव्हती. या लोकांनी एक मोठं सरप्राईज दिलं. मी तर ह्या सगळ्यांच्या सारखाच काम करतो, असं विशेष काय नाही आहे असं मला अगदी प्रांजळपणे मी सांगू इच्छितो. कारण आपण निसर्गाचं काहीतरी देणं लागतो आणि ही मोठ आता बांधली पाहिजे, कारण मोठ्या वेगानं ह्यांचं निसर्गाची पर्यावरणाची हानी होते आणि त्याच्यासाठी आपण स्वतःहून सुरुवात केली. असे भरपूर माझे येवलू जे मित्र आहेत त्यांनी सगळ्या गावाचा कायापालट केला स्मशानभूमीपासून सुरुवात होऊन. गंगाधरी मॅडम आहेत, या सरस्वतीच्या लाडक्या कन्या म्हणूया की ज्यांनी त्या शाळेमध्ये शाळेला केंद्रस्थानी ठेवून गावाचा कचरा व्यवस्थापन असेल, त्याच्यानंतर हरित गाव असेल, त्याच्यासाठी त्यांनी पावलं उचललेली आहेत. तर सगळ्यांच्या या युनायटेड एफर्ट्समधून आपण एक चांगलं कोल्हापूरमध्ये काम करू शकू, कारण प्रत्येकाच्यामध्ये कॉम्पिटन्सी असते, त्याचा उपयोग आपण ह्याच्यासाठी करूया आणि तीच खरी काळाची गरज आहे. धन्यवाद.
शिरीष सप्रे माझे मिस्टर हे वायंगणकर सरांच्याबरोबर त्यांनी भरपूर काम केलं. त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन त्यांनी बरीचशी झाडं लावली आणि त्यांचं हे कार्य असंच मी पुढं चालू ठेवीन सुहास सरांच्याबरोबर.
याचबरोबर त्यांनी स्थानिक पातळीपासून आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. त्यांनी पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या डब्ल्यू डब्ल्यू एफकडून पर्यावरण अभ्यासक्रमात डिप्लोमा घेतलाय. त्यांच्या आजपर्यंतच्या या पर्यावरण क्षेत्रातील कार्याचा सन्मान करण्यासाठी कोल्हापूर येथील पर्यावरण प्रेमींनी आणि संघटनांनी सुहास वायंगणकर यांचा टाऊन हॉलच्या बागेत सत्कार केला. यावेळी सुहास वायंगणकर यांनी या बागेतील दुर्मिळ वनस्पतींची उपस्थितांना माहिती दिली. आपण त्याच पर्यावरण क्षेत्रातील कामगिरीचा थोडक्यात आढावा घेऊ.
सुहास वायंगणकर विविध शाळा आणि महाविद्यालयांमध्ये पर्यावरण शिक्षण आणि जनजागृती उपक्रम राबवतात. महाराष्ट्र राज्य वन्यजीव महामंडळाचे सदस्य म्हणून त्यांनी वन्यजीवांच्या अधिवासाचे महत्त्व सांगितलंय. त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याची जैवविविधता या पुस्तकाचे सहलेखन देखील केलंय. बी एन एच एस द्वारे आयोजित गिधाडांच्या संवर्धनाच्या कार्यक्रमात देखील त्यांनी सहभाग घेतलाय.
सुहासदादांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक गोष्ट खूप चांगली झाली की आम्हाला मला जे माहीत नव्हते त्या काही काही संस्था समजल्या आणि यापुढे या काही वेगवेगळ्या संस्थांच्या बरोबर एकत्र काम करून काही जास्ती पर्यावरणासाठी काम करता येईल हा फायदा झाला.
सुहास वायंगणकरांच्या या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो, मला खूप आनंद झाला. सुहास सर म्हणजे आज मी बघितलं, कार्यक्रम बघितल्यानंतर असं मला वाटलं की सुहास सर एक वटवृक्ष आहेत आणि त्या वटवृक्षामुळे कितीतरी त्याच्या पारंब्या फुटलेल्या आहेत आज, आणि त्या पारंब्या ज्या पारंब्या आज ब आम्हाला बघायला मिळाल्या. आणि हा अनसंग हिरो म्हणजे जो कुठल्याही प्रसिद्धी न येणारा माणूस किती मोठा आहे हे मला कळलं.
आज आपण या ठिकाणी सुहास वायंगणकर सर म्हणजे खऱ्या अर्थानं ज्यांनी चौदा एक लाख झाडांचं टेक्निकल सुपरविजन फक्त केलं नाही, तर कोल्हापूर जिल्ह्यासह अगदी कर्नाटकामधील निपाणीपर्यंतच्या भागातील बरेच पर्यावरणप्रेमी तयार केले. म्हणजे स्वतःचं शिक्षण हे कॉमर्सचं असूनसुद्धा त्यांनी व्यावसायिकता न पाहता किंवा अर्थशास्त्र न पाहता त्यांनी फक्त एवढाच विचार केला की आपल्या ज्ञानावरती लोकांनी पी एच डी केली पाहिजे आणि अशा प्रकारचे अठरा पी एच डी धारक निर्माण करण्यामध्ये सुद्धा सुहास सरांचा सिंहाचा वाटा आहे.
सुहासदादांच्या जो काही रोडमॅप त्यांनी तयार केलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान व्हावं ह्या सगळ्या पर्यावरणप्रेमींचं, हे हा मुख्य हेतू होता. आणि आज छान वाटते की आम्ही एक आठ दिवसात हा कार्यक्रम ऑर्ग म्हणजे आठ दिवसापूर्वीच ठरवलं आणि आठ दिवसात धोधो प्रतिसाद मिळाला आणि एका छताखाली पन्नास ग्रुप पर्यावरण काम करणारे ते सगळे आले. आणि आज मला असं वाटतं की हे कोल्हापूर जिल्ह्याचं जे काही पर्यावरण प्रश्न आहेत ते नक्कीच मार्गी लागतील.
शंभर दोनशे वर्षापूर्वीचं झाड त्याच्या लाईफ संप संपल्यानंतर तो उन्मळून पडला. पण मित्रांनो, निसर्गामध्ये कोणतीही गोष्ट वाया जात नाही. ह्याचं ऊन, वारा, पाऊस याच्यावर सातत्यानं वार मारा होऊन ह्याच्यामध्ये आता काही आपल्याला फंजाय पण दिसतात बघा, काही मुंग्या आहेत तर त्याच्यातलं सेल्युलोज, लिग्निन वगैरे ते खाऊन टाकतात. परत मातीमधून जे निसर्गानं पोषण मूल्य घेतलेली असतात ती परत निसर्गालाच मिळतात. म्हणजे नायट्रोजन चक्र निसर्गाची एक धाव या ठिकाणी पूर्ण होते. म्हणजे वाघाने पण एखाद्या हरणाला खाल्लं तर त्याचे नंतर गिधाडे येतात, त्याच्या बरगड्यामधलं मांस खातात, काही मग त्याच्यामध्ये सूक्ष्म जीवाणू येतात, ते बाकीच्या ह्याची विल्हेवाट लावतात. मग वर्षानुवर्ष त्याच्यावर ऊन, वारा, पाऊस चा मारा होऊन ते हाडं पण जमिनीमध्ये विरतात. म्हणजे आपण मनुष्य एकमेव प्राणी आहे की आपण निसर्गामध्ये विध्वंस करतो, प्लास्टिक टाकतो, पण निसर्गामध्ये कुठलीही गोष्ट वाया जात नाही. हेच आपल्याला ह्याच्यामध्ये सांगायचं आहे. शाळेमध्ये आपण नायट्रोजन चक्र जे शिकलो तर त्याच्यामधला हा भाग आहे की एक झाड नैसर्गिकरित्या तिथे उन्मळून पडलं, आता त्याचा ज्यावेळी भुगा होईल त्यावेळी ते मातीत विरून जाईल आणि त्याचं खत होईल, परत ते निसर्गाला मिळून जाईल.
प्रसार माध्यमसाठी कोल्हापूरहून आकाश कुलकर्णी.